आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
सह्याद्री व्याघ्र प्रकल्प परिसरातील स्थानिकांना आरोग्यविषयी सुविधा मिळाव्यात व त्यांचे आरोग्य सुधारावे या उद्देशाने मणिकंदा रामानुजन, क्षेत्र संचालक, सह्याद्री व्याघ्र राखीव कोल्हापूर, स्नेहलता पाटील, उपसंचालक, चांदोली सह्याद्री व्याघ्र राखीव, उत्तम सावंत, उपसंचालक, कोयना सह्याद्री व्याघ्र राखीव यांच्या मार्गदर्शनाखाली आंबा वनपरिक्षेत्रातील दुर्गम उखळू येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरात वाड्या वस्त्यांवरील आबालवृद्धांनी सक्रिय सहभाग नोंदवला. या शिबिरामुळे स्थानिकांना कृष्णा हॉस्पिटल कराड येथील तज्ज्ञ डॉक्टरांची सेवा लाभली. उच्च रक्तदाब, स्त्रीरोग, अस्थिरोग, नेत्ररोग, त्वचारोग, दंतविकार व कान नाक घसा इत्यादी विषयी डॉक्टरांनी तपासण्या करून ग्रामस्थांना मोफत औषधे दिली. या शिबिरात ग्रामस्थांचे मोफत ई सी जी देखील काढण्यात आले. या शिबिराचा उखळू आणि परिसरातील एकशे तेवीस ग्रामस्थांनी लाभ घेतला. शिबिरात सहभागी झालेल्या रुग्णांच्या शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहेत, असे अमृत शिंदे, वनपरिक्षेत्र अधिकारी, सह्याद्री व्याघ्र राखीव आंबा यांनी सांगितले. यावेळी भाग्यश्री थोटपळ, सरपंच उखळू, अमोल भिसे, उपसरपंच उखळू, विशाल मोहिते, समन्वयक, कृष्णा हॉस्पिटल कराड, अमृत शिंदे, वनपरिक्षेत्र अधिकारी, सह्याद्री व्याघ्र राखीव आंबा हे उपस्थित होते. आरोग्य शिबिरामध्ये सहभागी ग्रामस्थ तसेच सरपंच उखळू यांनी सह्याद्री व्याघ्र राखीव तसेच कृष्णा हॉस्पिटल कराड यांचे आभार मानले. आरोग्य शिबिर यशस्वी होण्यासाठी सुरेश चरापले, वनपाल उदगिरी, वनरक्षक विशाल पाटील, संजय फड, रामदास दनाने, रोहिदास पडवळे, भाग्यश्री बांगर, अंजली नवले व परिक्षेत्रातील वनसेवकांनी परिश्रम घेतले.
व ग्रामस्थांना कळवण्यात येते की उद्या मंगळवार दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता सह्याद्री व्याघ्र राखीव कराड व कृष्णा हॉस्पिटल कराड यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये जनरल फिजिशियन, स्त्रीरोग तज्ञ, अस्थिरोग तज्ञ, नेत्ररोग तज्ञ, दंतरोग तज्ञ, मुखरोग तज्ञ इत्यादी तज्ञ डॉक्टरांची टीम व ईसीजी मशीन उपलब्ध करण्यात आले आहे. तरी सर्वांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा व मोठ्या संख्येने शिबिरात सामील व्हावे ही विनंती. शिबिराचे ठिकाण ग्रामपंचायत कार्यालय उखळू.
अडचणी आहेत लोकांच्या आरोग्याविषयी, ते तुम्ही अ, समस्या त्यांच्या जे हे जाणून घेतल्या आणि लोकांना लोकांचा प्रतिसाद पण तुम्हाला चांगला मिळतो आणि जी तुमच्या अभयारण्य वन्यजीवाच्या विषयी लोकांचा आदर निर्माण होणं आणि लोकांच्या सुद्धा आरोग्याविषयी तपासणी होणं, त्यांच्यावर उपचार हे करणं, हे त्याच्यामुळे ह्याच्यातनं चांगलं ही गोष्ट आहे.
तुमची ओळख सांगा.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.